वर्धेत तुतारी चिन्हाचे अमर काळे विजयी तर तडसांचा पराभव. अमर काळेंनी पहिली दिली प्रतिक्रिया. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस जागेकरिता अनेकांनी आपली उमेदवारी जाहीर करत निवडणूक लढवली होती. त्यामध्ये महायुतीला सतरा जागा तर महाविकास आघाडीला तीस तसेच अपक्ष एक असा निवडणूक आयोगाने मोजणीतून निकाल दिला. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये सलग दोन वेळा खासदार रामदास तडस बनले आणि तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक उमेदवारीत कुस्ती पैलवान तडस विरुद्ध क्रिकेटर महाविकास आघाडीचे माजी आमदार अमर काळे दोघांमध्ये जोरदार लढत ठरली. जसे की मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून तर सत्ताविसाव्या फेरीत अमर काळे यांची विजयाची वाटचाल निश्चित झाली असून बावीसव्या फेरीमध्ये अमर काळे यांना अठ्ठेचाळीस लाख नऊ हजार दोनशे बावन्न मते तर रामदास तडस यांना एक्केचाळीस लाख आठ हजार पाचशे बेचाळीस मते पडली. त्यानंतरही मतमोजणी सुरूच होती आणि बावीसाव्या फेरी अखेरी अमर काळे आघाडीवरच होते. अमर काळे यांना सर्वाधिक देवडी पुलगाव विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळाली. सरतेशेवटी अमर काळे ऐंशी हजार पेक्षा जास्त मताधिक्यांनी विजयी झाले असल्याचा अंदाज आहे. थेट विदर्भातील वर्धा जिल्ह्यात तुतारीचा उमेदवार अमर काळे सर्वाधिक मतांनी निवडून आल्याबद्दल नागरिक जल्लोष, आनंद, उत्सव साजरा करताना दिसत आहेत. त्यात अमर काळेंनी प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे विशेष आभार मानले. Bureau reporter Suvarna Patil, Navswarajya news संपादक.
जनतेला काय आभार मानाल?
सर्वप्रथम मतदारांचा मनापासून आभार मानतो, कारण की दोन हजार एकोणीसमध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघातून एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी भारतीय जनता पक्षाचा विजय झाला होता आणि यावेळेला जे आमच्यासमोर आव्हान होतं ते एक लाख सत्याऐंशी हजार मताचा जो आमचा मायनस होता तो भरून काढून आम्हाला पुढं जायचं होतं आणि त्यामुळं विजय म्हणजे परीक्षा अतिशय कठीण होती, कारण की फार मोठा हे होता, एक सत्याऐंशीचा मायनस पूर्ण भ भरून काढायचा होता. त्यामुळं हे आव्हान जे होतं ते आव्हान आम्ही पेललं आणि आज जो विजयश्री या ठिकाणी प्राप्त झाला आहे त्याबद्दल मी सर्वात पहिले महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानेल की ज्यांनी अमर काळे नाही तर मी स्वतः या निवडणुकीमध्ये उभा आहे अशा पद्धतीनं महाविकास आघाडी आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि दिवस रात्र एक केलं, त्यामुळं हा विजय या ठिकाणी प्राप्त झाला असं मी समजतो आणि या विजयाचं पूर्ण श्रेय हे महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मेहनतीला मी देतो.
भाऊ, खासदारांच्या गृह विधानसभेत वर्धा जिल्ह्यात सर्वाधिक आघाडी तुम्हाला मिळाली.
येस, रणजित बाबूंनी सुद्धा अतिशय दिवस रात्र एक केले त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि असं मी तरी समजलं होतं की कदाचित रामदास तडस साहेबांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, तिथं बऱ्यापैकी ते आघाडी घेतील, परंतु त्या ठिकाणी ते मोठ्या पद्धतीनं मायनस आहे. याच्यावरनं त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये नाराजी होती, त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये असंतोष होता हे त्यानिमित्तानं कळलं. पुलगाव मतदारसंघातल्या जे आमचे नेते आहे माननीय रणजित भाऊ, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दिवसरात्र एक केली, त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि महाविकास आघाडीचे आमचे जे सर्व तिथले राष्ट्रवादी काँग्रेसचे असेल, शिवसेनेचे असेल, सर्व जे काही पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे पुलगावमधले, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
विदर्भातली विदर्भातली राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं आहे.
नाही, निश्चित ते यावेळेला निश्चित जे यश या ठिकाणी मिळालं आहे ते अपेक्षित होतं.
अमर अमर काळे यांचा बाईट सुरू आहे, दोन मिनिटात कॉल करतो. हां,
एक्झिट पोलने सांगितलं होतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आघाडी राहील, परंतु आम्हाला विश्वास होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच घवघवीत यश प्राप्त करेल आणि आज लोकांच्या आशीर्वादाने ते घवघवीत यश महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीने प्राप्त केलेलं आहे.
त्यांचा बाईट काय पाहिजे? बाईट घेऊन राहिलो त्यांचा कॉमन, नंतर वन देतो, पहिले बाईट टाकत.
आणि मी दाव्याने सांगतो की पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बसल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आजच मी या ठिकाणी दाव्याने सांगतो. आणि पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री त्यानिमित्ताने निश्चित होईल, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
Okay, thank you भाऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.